Hi guys, welcome back to our channel. तर आज आलो आहे आम्ही आमच्या कन्स्ट्रक्शनवरती आणि कन्स्ट्रक्शन बघण्यासाठी आलो आणि त्यानंतर आम्ही एक टिओची खास गोष्ट आहे ती मी शेअर करेन थोड्या वेळात तुम्हाला, कारण एक आनंदाची गोष्ट आहे आमच्या टिओड्या बाबतीत, तर ती पण मी तुम्हाला थोड्या वेळात रिव्हील करेन. आमचं कन्स्ट्रक्शन, जिथं आमचं क घराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, हे आमची बिल्डिंग. तर आता पी ओ पीचं थोडंफार ऑलमोस्ट काम चालू आहे आतमध्ये. आज क्या काम खत्म कर दिया क्या?
नहीं, दूसरे साइड पे गया।
दूसरे साइड पे तू?
लाइट लाइट काटना था ना सर, उधर तो काम फंसा था।
हाँ, गोपाल किधर गया?
वही उधर ही है, अभी यहाँ आएगा उधर।
इधर से पीछे से खुला है क्या अभी?
पीछे इसको लॉक ही कर देते साहब।
हाँ ठीक है ठीक है. तर सध्या घरामध्ये वॉल पनिंगचं काम चालू आहे. हे म्हणजे भिंतीला वॉल पनिंग चालू आहे सध्या. हे जिप्समचे पॅकेट पडलेले आहे तिथं. ह्या रूमला ऑलमोस्ट ही वॉल झालेली आहे कंप्लीट जवळपास. हे वॉल पनिंग चालू आहे या रूममध्ये. काम चालू आहे बऱ्यापैकी, थोडं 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 लेट होतं पण होऊन जाईल. मे बी पाच सहा महिन्यामध्ये फर्निचर आणि बाकी राहिलेलं काम घरामध्ये कंप्लीट. त्यानंतर डिसाईड करू की कधी यायचं इथं राहायला. काय स्टेअर्स, ॲक्च्युली स्टेअर्स बनवताना पण म्हणजे टिओच्या सेफ्टीसाठीच बनवलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये ॲक्च्युली भरपूर गॅप होता, पण त्यानंतर आम्ही थोडं कमी करून घेतला. हे स्टेअरकेसने वरती चाललो आता. ॲक्च्युली जी प्लस टू आहे घर. ही आहे आमच्या टिओची रूम. रोड आहे तुझी रूम कशी आहे? हां ए अगं मी तुला बोलावलोय, रूम कशी आहे, आवडली की नाही तुझी छोटी छोटी रूम? आवडली आवडली छोटी छोटी रूम तुझी? पूर्ण भिंतींवरती वॉल पनिंगचं काम चालू आहे सध्या. ही टिओची रूम आहे, छोटीशी रूम. छोटी म्हणजे तशी भरपूर मोठी रूम आहे टिओची पण. त्याला आम्ही गॅलरी पण ठेवलेली आहे इथे, बा सॉरी बाल्कनी पण ठेवलेली आहे टिओसाठी. हा इथून आहे समोर Akkalkot road highway, national highway. टिओची room खूप स्पेशल आणि खास बनवणार आहे तिला. हां खास बनवणार आहे तुझी रूम, एकदम स्पेशल आणि खास बनवणार आहे. तर भरपूर मोठं आहे. मी कधीतरी घरावरती स्पेशल ब्लॉग बनवून त्यात टाकून देईन. ॲक्च्युली भरपूर टाईम जाईल याच्यामध्ये. भरपूर मोठं घर आहे, पण तरी पण मी एक गोष्ट दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये जी की स्पेशल आहे. आमच्या टिओचं स्टडी थिएटर. ॲक्च्युली थिएटर आहे, स्टडी करते का मूवी बघते काय माहीत नाही. एक ॲक्च्युली थिएटर रूम बनवली आहे आम्ही टिओसाठी.
याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट येऊन या साईडला स्क्रीन येईल, समोरच्या साईडला स्क्रीन येईल आणि थिएटर, मिनी थिएटर बनवून घेतलेलं आहे घरामध्ये. तर आता ज्याप्रमाणे मी बोललो, म्हणजे आता बांधकामावरून निघालो बाहेर, तर ज्याप्रमाणे मी बोललो की एक सरप्राईज, म्हणजे सरप्राईज म्हणण्यापेक्षा एक खुशीची गोष्ट आहे आमच्यासाठी. तर ॲक्च्युली आज आमची टिओ ऑलमोस्ट एट मंथची झालेलीच आहे. तर खुशीची गोष्ट ही आहे की आज तिचा फर्स्ट टीथ निघलेला आहे, म्हणजे जो प पहिला दात आहे, दुधाचा दात, तो आलेला आहे. आणि खूप एक्सायटेड आहे आम्ही पण, म्हणजे तिची ग्रोथ बघण्यात, दररोजची जी तिची ग्रोथ आहे ते बघतो, दररोज डेली ॲक्नॉलेज करतो तिची ग्रोथ. तर प्रत्येक एक एक गोष्टी म्हणजे आपल्याला तर आठवत नसतं आपलं बालपण कसं आहे, पण तिचं बालपण बघून आपण आपलं बालपण जगल्यासारखं असं वाटतं दररोज. ती पण मस्त तिचं बालपण एन्जॉय करते. ती काय म्हणजे निरागस एकदम, तिला काही समजत नाही, म्हणजे ॲक्च्युली माहीत नाही तिला काय समजत असेल का नाही, पण खूप एन्जॉय करते ती पण. आणि आम्ही पण खूप आनंदी आहे तिची ग्रोथ बघून. आजचा सनसेट पण खूप छान दिसत आहे एकदम. आज खुशीसाठी आम्ही चाललोय डॅनिश केकला, तर तिथं आम्ही ऑर्डर देणार आहे केकची. केक मे बी आज ऑर्डर दिल्यानंतर उद्या किंवा परवा दिवशी मिळेल, बघतो आता काय सीन आहे तिथला. फायनली डॅनिश जवळ आलो आता केकची ऑर्डर देण्यासाठी. तसं डिफरंट आहे, म्हणजे रेग्युलर केक सारखा नाही आहे ते. ज्यावेळेस मला केकची ऑर्डर मिळेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन त्याच्यामध्ये. इथं इथं nine one seven five two double seven one nine six.
One nine six.
हां, तर फायनली केकचा ऑर्डर दिलेला आहे, पण केक आज नाही मिळणार मला, तो उद्या मिळेल तीन चार वाजता. तर उद्या परत येईल आणि मे बी उद्याच्या ब्लॉगमध्ये हा पण ब्लॉग मी कंटिन्यू करेन. टिओला पण थोडी भूक लागली, परत टिओ आणि अपेक्षा बॅक साईडला बसले, मी परत एकदा फ्रंट साईडला गाडी चालवतोय. हा आहे आमच्या सोलापूरचा पाच चौक एरिया, आंबेडकरांचा पुतळा आहे इथे आणि इथे राजमुद्रा आहे. टिओला थोडी झोप लागलेली आहे, तर त्यामुळं आता घरी जायचाच प्लॅन करतोय सध्या. घरी जाईन आणि जे काही सेलिब्रेशन आहे ते आत आता उद्यावरतीच गेलं, कारण केक उद्याच मिळणार आहे आम्हाला. तर उद्या केक आणून ते सेलिब्रेट करेन. तर गाईज कालचाच ब्लॉग हा इथे कंटिन्यू करतोय मी आज. तर काल जी ऑर्डर दिली होती केकची, तर ते घेण्यासाठी आता मी चाललोय डॅनिशला परत. तिथून थोडं टिओसाठी ड्रेस वगैरे बघतो, जर शक्य असेल तर, पॉसिबल असेल तर ते पण घ्यायचंय.
अरे कॅन्डल पण दे एक. हां हा, दे दे लहान दे.
स्पार्कल येईल. अजून काय देतो?
बस बस तेवढंच. हम्म. तर केक घेतलेला आहे आता मी. आता म्हणजे केक ॲक्च्युली आला आहे, पण तो घरी गेल्यानंतर अनबॉक्सिंग करेन. आता मला जायचं आहे टिओला छानपैकी एखादा ड्रेस घेण्यासाठी. ॲक्च्युली हा काही तिचा बड्डे वगैरे नाही, पण एक आवड आणि खुशी म्हणून आम्ही हा सेलिब्रेट करतोय. तर ड्रेस घेण्यासाठी जातोय. इथं मोस्टली भरपूर दुकान आहेत लहान किड्ससाठी. आता बघू, इथे नवीन फर्स्ट फर्स्ट क्राय पण झाले सोलापूरमध्ये चालू, तर तिकडे चाललो आता मी ड्रेस घेण्यासाठी टिओला. आणि टिओ घरीच आहेत, दोघं पण घरीच आहेत. आता मला हे सर्व म्हणजे केक आणि ड्रेस घेऊन घरी जायचं आहे, त्यानंतर आम्ही सेलिब्रेट कर करेन. तर ती तिच्या लाईफमध्ये एक एक माइलस्टोन कंप्लीट करते, तस तसं अं, म्हणजे ती प्रोसेस बघून आम्हालाच एवढा आनंद होतो की राहावंसं राहत नाही, काय करावं काय नाही असं होतं. जसं जसं आता बघत बघत आमचं बाळ आठ महिन्याचं झालं, अजून तीन चार महिन्यांनी एक वर्षाचं पण होऊन जाईल, त्याचा बड्डे पण बड्डे पण करता येईल आम्हाला. पण जी काही ती प्रोसेस बघतोय मी, ऑब्झर्व करतोय, तर म्हणजे एवढा आनंद होतोय की बस देवाचंच, म्हणजे देवाला पण thank you बोलतो, कारण एवढं गोंडस बाळ त्याने आम्हाला दिलं. आणि काय नाही यार, म्हणजे दिवसभरात जे काही प्रॉब्लेम्स, सर्व काही जे गोष्टी असतील, निगेटिव्ह गोष्टी आहेत, जेव्हा पण मी घरी जातो त्यावेळेस सगळं फ्लश होऊन जातात, एकदम हॅपी हॅपी फील होतं. क्रायमध्ये आलोय आता, तर क्रायमधून एखादा छोटासा छान ड्रेस घेऊन जाणार आहे टिओसाठी आता. हम्म. काय घेऊ काय समजेना, अपेक्षाला घेऊन यायला पाहिजे होतं ड्रेस घ्यायला. अं, भरपूर ड्रेस आहेत, पण व्हरायटी पण भरपूर आहेत, पण ॲक्च्युली मध्ये मलाच समजेना काय घ्यायचं आहे. काय घेणार का त्याला ॲड करावं लागतंय? येणार ना?
आहे आणि प्लस रॉकिंग पण होतं.
हां
त्याचे व्हील्स आहे ना, व्हील्स जर तुम्ही काढून ठेवले ना तर हे रॉकिंग पण होतं आणि तुम्हाला थ्री स्टेपमध्ये यूज होईल.
हां हं,
हे जे आहे ना हे मिडल स्टेपवर आहे.
हं, हां
हे से <clears throat> हे तुम्ही लेअर वरती पण घेऊ शकता आणि खाली पण घेऊ शकता. खाली थर्ड लेअर आहे, हे सेकंड लेअर आहे, तर फर्स्ट आहे. हे बघा, हे जी जागा दिलेली आहे का इथे वरती पण घेता येतं आणि इन फ्युचरमध्ये
हां मला एकदा दाखवतो का फक्त एकदा? कारण असं आहे काय?
काढावं लागेल सर हे थोडं. हां, खोलून बसवावं लागेल.
बरं आहे, राहू दे, घरच्यांना घेऊन येतो, त्यानंतर दाखवू मग.
हां चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हां
आणि व्हील्स काढून पण ठेवता येतात, प्लस त्याला ब्रेक पण आहे. हे दिलेलं आहे का, हे बघा, बाळ एकटं वगैरे असेल किंवा झोपलेलं असेल ना तर ब्रेक पण करू शकतो.
हां हां ते लॉक होणार ना? हां
आणि आपल्या बेडला अटॅच पण करता येतं. हे हे जे आहे ना, हे एक साईड काढली ना तर हे बेडला अटॅच पण होईल आणि इन फ्युचरमध्ये तुम्हाला स्टडी टेबल आणि फिडिंग चेअर म्हणून पण यूज होईल ते तुम्हाला.
हां हां हां
बेस्ट आहे ते.
ठीक.
आणि
शूज पण खूप छान आहेत, पण टिओच्या साईजचं एखादा पण शूज मला भेटे नाही इथं.
टेन पर्यंत खाली आहे. हे साईज बघा ना.
किती एज किती आहे?
ही अपेक्षा भरपूर दिवस झाला म्हणत होती तो थ्री इन वन बेड घ्यायचा बाळासाठी, म्हणजे टिओसाठी. तर इथे पण बघितलं, फर्स्ट क्रायमध्ये पण मिळाला. आता फक्त जरा कॉस्टिंग इकडे तिकडे दोन्हीकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन चेक करून स्टोअरमध्ये जर कॉस्टिंगमध्ये काय डिफरन्स नसेल तर इथूनच घेईन. पण मला पण आवडलं भरपूर. शूज पण छान होते, पण टिओच्या साईजचे नव्हते. त्यांना साईज ऑर्डर करण्यासाठी ऑर्डर करण्यासाठी सांगितलं. आणि ड्रेस पण छान भेटले, शूज पण छान होते. आता चाललोय मी घरी. आता घरी आलेलो आहे आणि टिओसाठी जे ड्रेस घेतले होते ते पण मी तुम्हाला दाखवतो. हा एक पिंक आणि ब्ल्यू टॉप आणि हा एक येलो आणि थोडा ब्ल्यूच आहे. आपण दोन ड्रेस घेतलेले आहेत आणि केक पण ऑर्डर केलेला आहे. तर हा आहे टिओचा केक. आता मी हा केक अनबॉक्स करतोय. टिओ पण खूप खुश आहे. टिओने पण तिचा मस्त ड्रेस घातलेला आहे. आता ती पण खूप एक्सायटेड आहे. आज काय टिओ, केक आणला डॅडाने खायला. हा हा <laughs> खूप हॅप्पी आहे. हा चाललोय केक कट करण्यासाठी. तर आता बघायची टिओची रिॲक्शन आम्हाला, ती केक बघून किती एक्सायटेड होते. गोष्ट दाखवू का? दाखवू तुला गोष्ट. काय आणले आम्ही? टिओचे दात, टिओचे दात, छोटे छोटे दात, हा छोटे छोटे दात. टिओ केक कसला आहे? हा छान आहे. हा छान आहे केक. हा आहे. तर टिओला पण केक खूप आवडलेला आहे. ती पण खूप एक्साइटेड आहे आता केक कट करण्यासाठी. Happy first tooth Tio, happy first tooth. ये ये टिओ, टिओ काय खाऊ लागले तू टिओ? अरे टिओ हे बघ, हे बघ, हे बघ. हॅपी फर्स्ट टूथ बेटा. Love you, love you. ये आहा आ छान आहे केक, छान आहे केक. तर अशा प्रकारे टिओचा फर्स्ट टूथ सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण आता टिओला केक फर्स्ट करायचा आहे. सांग टिओ, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नीट नीट सांग, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.